लग्नाची बेडी या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, कृष्णा आणि राघवच लग्न होणार असते म्हणून मधू कृष्णाच्या आडव्यात जाते सारखी, तर कृष्णा तिला म्हणते, त्या लंबूची खरी बायको तूच आहेस, आपल्याला फक्त खोट खोट लग्न करायचं आहे, मग करू दे ना एन्जॉय. मधू कृष्णाला म्हणते, मी या लग्नाला तयार आहे, पण मला राघवची उष्टी हळद हवी आहे. हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. राघवला हळद लागते आणि त्याची उरलेली उष्टी हळद मधूला हवी असते, पण कृष्णा दुसरी हळद घेऊन तिला देते आणि राघवची हळद स्वतःकडे ठेवते. कृष्णाला पण हळद लागते, तर मधू रूममध्ये स्वतःला हळद लावत असते, पण हळद लावून झाल्यावर मधूला खाज सुटते. कृष्णा मनात म्हणते, तू मला जो काही त्रास दिला ना, आता तुला अजिबात सोडणार नाही. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.